नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने आपण तुमच्यासमोर एक व्हिडिओ सादर करीत आहे आणि आजचा व्हिडिओ की तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती कंटिन्यू digital रिलेटेड व्हिडिओ चालत आहे की नवीन नवीन काही ना काही सपोज आपल्या business ची माहिती असो किंवा मग आपल्याला इतरही काही गोष्टी शिकायच्या असेल तर मी कंटिन्यू त्याच्यासाठीच YouTube, इंस्टाग्राम, फेसबुक तर याच्याविषयी माहिती सांगत असते, digital माहिती सांगत असते, जेणेकरून आपल्याला आपण काय केल्याच्या नंतर आपल्याला चांगला फायदा होईल, चांगला बेनिफिट मिळेल, आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ. तर ह्या सगळ्या गोष्टी मी आपल्या व्हिडिओमध्ये वेळोवेळी सांगत असते. तर आजचा व्हिडिओ असाच एक वेगळा आहे की जेणेकरून आता सपोज आपण कधी कधी काय होतं, अकाउंट डिसेबल होतात, ब्लॉक होतात, ठीक आहे. तर जर अकाउंट ब्लॉक आणि डिसेबल झाल्याच्या नंतर आपण नवीन अकाउंट क्रिएट केला तर नवीन अकाउंट क्रिएट केल्याच्या नंतर तसं परतही ते होऊ शकतं, कारण माझं तसं झालेलं आहे. तर मी त्याचा शोध लावला की असं का होतंय, मग का असं मी ऑलरेडी माझं एक अकाउंट ब्लॉक झालं फेसबुकचं, इन्स्टाचं, तर ठीक आहे माझं काहीतरी चुकलं असेल, काहीतरी पोस्ट चुकीची टाकली असेल, त्यांचा जे काही ट्रॅक जो त्यांचा एरिया असतो तो माझ्याकडून चुकला असेल, काहीतरी माझ्याकडून चूक झाली असेल, नो इश्यू, काही हरकत नाही. तर मग मी नवीन, तर मी आता मी तर काय एकदा अकाउंट डिसेबल झालं की त्याच्या पाठी नाही लागत, कारण त्याला खूप आधार कार्ड द्या, पॅन कार्ड द्या, खूप सारी प्रोसेस असते आणि एवढी प्रोसेस मला करत बसायचीच नाही आहे, कारण कसं की स्पॉन्सर ॲडला आपण पेमेंट भरलं की ॲडव्हर्टाईज चालू होते. तर मग मी काय केलं की ते अकाउंट ब्लॉक झाल्याच्यानंतर मी नवीन अकाउंट ओपन केलं, तर नवीन अकाउंटलाही तोच प्रॉब्लेम आला. अरे यार, एका हप्त्यात माझे दोन अकाउंट ब्लॉक झाले, माझे पेज डिसेबल झाले, तर मग नेमकं काय झालं असेल त्याच्यासाठी? तर मग मी शोध लावला. तर मग मी सिनियर सर होते त्यांना विचारलं, तर ते काय म्हटले की ठीक आहे, हे कोळपे कोळपे असल्यामुळे दोन्ही पण अकाउंट तुमचे डिसेबल झाले. त्यांनी ट्रॅक केलं, कारण आपलं जे मोबाईलचं डिव्हाइस आहे ते एकच डिव्हाइस आहे, तर त्याच्यामुळे ते आपलं बँड झालं. तर ठीक आहे, काही हरकत नाही. मी दुसऱ्या नावाने ओपन केलं, तर दुसऱ्या नावाने ओपन केल्याच्या नंतर ते अकाउंट मात्र व्यवस्थित चाललं. तर कधी कधी असाही प्रॉब्लेम येतो की जर सपोज आपलं एक अकाउंट डिसेबल झालं आणि आपण परत त्याच नावाने अकाउंट दुसरं बनवलं तर तेही डिसेबल होतं. मग मी काय केलं की एकदा आहे ना माझी बर्थ डेट मी चुकीची टाकली, की मला सरांनी सांगितलं काहीतरी आपण थोडीशी माहिती आपली चुकीची टाकायची, कारण आपल्याला business करायचा आहे, आपल्याला ते अकाउंट घेऊन थोडी बसायचं आहे. तर मग मी काय केलं, बर्थ डेट चुकीची टाकली. आता बर्थ डेट चुकीची टाकल्याच्या नंतर मग ते चुकीचेच ते चुकीच्याच बर्थ डेटला मेसेज यायला लागले, तर की हा बड्डे बड्डे म्हणून.
तर मग मी काय केलं, ते चेंज करायचं कसं, मग आता बर्थडेट चेंज करता येते का? तर हो, आपल्याला बर्थडेट चेंज करता येते. मग ती कशी करायची आणि काय त्याच्यासाठी आपल्याला करावं लागतं ते मी आता पुढील आपल्या फेसबुक पेजवरती जाऊन तुम्हाला सांगणार आहे अगदी थोडक्यामध्ये.
मित्रांनो, आता काय करायचं आहे आपल्याला, आपली बर्थडे जर चेंज करायची म्हटलं तर आपण काय करायचं, सगळ्यात प्रथम आपण फेसबुक ओपन करायचं. फेसबुक ओपन केल्याच्या नंतर तीन डॉटवरती तिकडे क्लिक करायचं. तीन डॉटवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा आता इकडे स्क्रीन थोडीशी स्क्रॉल करायची. स्क्रॉल केल्याच्या नंतर इकडे सेटिंग अँड प्रायव्हसी असं ऑप्शन असतं, त्याच्यावरती इकडे बघा सेटिंग अँड प्रायव्हसीवरती क्लिक केल्याच्या नंतर एक सेटिंग नावाचं ऑप्शन ओपन होतं. सेटिंग नावाचं ऑप्शन ओपन झाल्याच्या नंतर पर्सनल डिटेल्स, पर्सनल डिटेल्सवरती क्लिक करायचं. तर बघा तुम्ही बघू शकता की इकडं लॉगिंग विथ अकाउंट म्हणा किंवा शेअरिंग प्रोफाईल म्हणा, अशा प्रकारे जे काय असतात ना personal and security, personal details, personal information, add per add प परफेक्ट म्हणजे जे काय आहे ना जे फेसबुक पेमेंट वगैरे ते सगळे ऑप्शन इकडे दिलेले आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, पर्सनल डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. आता जर पर्सनल डिले डिटेल्सवरती क्लिक केल्याच्या नंतर आता जर सपोज तुम्हाला मोबाईल नंबर बदलायचा म्हटलं तर मोबाईल नंबरवरती पण तुम्ही हे डिलीट नंबर करू शकता. नंबर डिलीट केल्याच्या नंतर काय होतं की तिकडे कोड जातो, जो नंबर तिकडे आहे ना त्या नंबरवरती कोड जातो. तो कोड इकडे सेव्ह केला की कन्फर्म करायचं, म्हणजे आपला नंबर डिलीट तिथून डिलीट होतो कायमस्वरूपी. ठीक आहे. आता जर तुम्हाला बर्थ डेट चेंज करायची म्हटलं तर आता आपण काय करायचं, मग बर्थ डेटवरती क्लिक करायचं. बर्थ डेटवरती क्लिक केल्याच्या नंतर काय करायचं की who's can see your ब birth date on Facebook. तर मग ह्याच्यावरती आपण सगळ्यात खालती क्लिक केल्याच्या नंतर बघा इकडे पाच ऑक्टोबर आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी असं जे काही माझी बर्थ डेट ऑलरेडी सेव्ह आहे, तर चेंज विजेबल ऑन फेसबुक, तर याच्यावरती आपण क्लिक करून आपली बर्थ डेट आपण चेंज करू शकतो. बघा इकडे आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण आपली बर्थ डेट चेंज करू शकतो, आपले नावही चेंज करू शकतो. आता मी नाव चेंज कसं करायचं ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगाल. तर अशा प्रकारे जर तुम्हाला कुठलंही जरी आपल्याला चेंजेस करायचं म्हटलं तर सगळ्यात प्रथम आपण काय करायचं, आपलं अकाउंट ओपन करायचं. मग इकडे एका कोपऱ्यामध्ये ना तीन डॉट आहे, त्या तीन डॉट तीन लाईनीवरती क्लिक केल्याच्या नंतर सेटिंग अँड प्रायव्हसी हे ऑप्शन दिसतं. त्याच्यानंतर आपण सेटिंगवरती क्लिक करायचं आणि सेटिंगवरती क्लिक केल्याच्या नंतर मग तुम्ही विचार करायचं की आम्हाला नेमकं काय चेंज करायचं. जर नेम करायचं असेल चेंज तर तुम्ही नेम चेंज करू शकता, बर्थ डेट चेंज करू शकता, मोबाईल नंबर डिलीट करू शकता, दुसरा एडिट करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला फेसबुक वापरणं खूप इझी जातं. जर तुमचं business अकाउंट नसेल तर त्याला हेच पर्सनल अकाउंट business मध्येच त्यालाच business अकाउंट म्हणतात, असं वेगळं काही business अकाउंट फेसबुकचं नसतं मित्रांनो.
तर हो, आता आपण बघितले आहे की आपली बर्थडेट आपण कशी चेंज करायची आहे की नाही. सोपं तुमच्यासाठी खूप सोपं आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हीच पद्धत तुम्ही यूज करून नक्की जे आपली फेसबुकवरची जे आपली डेट आहे बर्थ डेटची, ती जर आपण चुकीची टाकली असेल तर तिथे आपण ह्या पद्धतीने बरोबर करू शकतो. तर अशाच पद्धतीने तुम्हाला जर अशा काही वेगवेगळ्या क्वेरी असतील, जर सपोज तुम्हाला असं वाटत असेल की आमची बर्थ डेट चुकलेली आहे, आमचा नेम चुकलेला आहे किंवा मग आमचं business नाव टाकायचं आहे किंवा आम्हाला पेज बनवायचं आहे, पेजचे ऑलरेडी आपण YouTube ला खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे आणि ते तुम्ही चेक करू शकता. ग्राफिकचे पण आहे, रीलचे पण आहे. म्हणजे हे सगळे माझा कुठलाही व्हिडिओ व्यर्थ जाणारा नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही ना काहीतरी नवीन नवीन माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो बघा, अशाच पद्धतीने तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करायचं. आणि हो, महत्त्वाची माहिती तुम्हाला तर सांगायची राहूनच गेली की आपल्याकडे digital marketing कोर्स घेतले जातात, जे बाहेर पंधरा ते वीस पंचवीस हजार रुपये फी घेऊन ती शिकवली जाते. आपल्या सर्वसामान्य लोकांना ते शिकता येत नाही. त्याच्यासाठी मी असा एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे की जेणेकरून महिलांनी घरी बसून काहीतरी कमवावं आणि काहीतरी आपला business पुढे घेऊन जाऊन त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपल्या business ला कुठंतरी वाव द्यावी, तो कुठेतरी प्रमोट करावा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे. की जसं बघा आता मी पण एक सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्या पुढे येत आहे आणि तुम्ही मला ओळखत आहेत, ठीक आहे की नाही. तर अशाच पद्धतीने तुम्ही स्वतःचा कुठेतरी ब्रँड बनवा, स्वतःचे नाव करा आणि ओळख निर्माण करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा business प्रमोट करा. तर हो, त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे ना, शिकलं पाहिजे ना, की असं नाही की बाबा आता काय असंच आपण नाव करायला गेलं तर कुठलं काम न करता आपण मार्केटमध्ये येतो का, तर नाही मित्र आणि मैत्रिणींनो, तसं नाही करायचं की आपल्याला कुठेतरी आपलं नाव करण्यासाठी, आपला चॅनल प्रमोट करण्यासाठी आणि कुठेतरी मार्केटमध्ये येण्यासाठी आपल्याला कुठेतरी काहीतरी करावं लागेल. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने जर तुम्हाला स्वतःचा business वाढवायचा असेल, मार्केटमध्ये यायचं असेल तर तुम्ही digital marketing शिका. आपल्याकडे graphic designing, reel editing, Instagram, Facebook marketing totally course शिकवला जातो. अगदी YouTube पासून तर फेसबुकपर्यंत, गुगलपर्यंत, गुगलचं अकाउंट कसं क्रिएट करायचं, सगळ्या गोष्टी आपल्या कोर्समध्ये शिकवल्या जातात. जर तुम्हाला digital मार्केटिंगचा कोर्स जॉईनिंग करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एक मिस कॉल द्या किंवा मेसेज करा व्हॉट्सअपला, तुम्हाला नक्की माझ्याकडून रिप्लाय भेटेल. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जायचं नाही बरं का. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.